युवकांना एकत्र आणण्यासाठी खुटीलमध्ये खुटील प्रीमियर लीग क्रिकेट सामन्यांचं आयोजन. खुटील प्रीमियर लीग आयोजित करण्याचं उद्दिष्ट म्हणजे युवकांना एकत्र करून गावचा विकास साध्य करून घेणं. खुटील प्रीमियर लीगला नामदार भरतशेठ गोगावले आणि विकासशेठ गोगावले यांचं मोलाचं सहकार्य, एकनाथ सुकुम यांची माहिती. खुटील पंचक्रोशीतील दोनशे पेक्षा जास्त तरुण एकत्र येत केलं प्रीमियर लीगचं आयोजन. सध्या गावोगावी क्रिकेट स्पर्धा, कबड्डी सामन्यांचं मोठ्या प्रमाणात आयोजन होत आहे. अशातच महाड तालुक्यातील तुडील विभागातील खुटील गावच्या आठ वाड्यांमधील युवक एकत्र यावे, गावचा विकास साध्य व्हावा या पार्श्वभूमीवर खुटील गावच्या तरुणांनी एक अनोखा उपक्रम राबवला आहे. आपल्याच गावातील आठवड्यात एकत्र येत जवळपास दोनशे तरुणांनी खुटील प्रीमियर लीग क्रिकेट सामन्यांचं आयोजन केलंय. अतिशय भव्य दिव्य अशा पद्धतीने हे क्रिकेटचे सामने खेळवण्यात आले. गावातील तरुण एकत्र येत गावचा विकास साध्य होऊ शकतो हा सुप्त उपक्रम मनात ठेवून या सामन्यांचं आयोजन करण्यात आलं होतं. या सुप्त उपक्रमासाठी महाराष्ट्र राज्याचे रोजगार हमी, फलोत्पादन आणि खारभूमी विकास मंत्री नामदार भरतशेठ गोगावले आणि युवासेना कोर कमिटी सदस्य तथा कोकण विभाग सचिव विकास शेठ गोगावले यांनी या सुप्त उपक्रमाला मोलाचं सहकार्य केलं. त्यामुळे आज या गावातील सर्व तरुणांनी एकत्र हातात हात घालून काम करत असल्याचं चित्र पाहायला मिळालं. या भव्य दिव्य खुटील प्रीमियर लीगला प्रमुख अतिथी म्हणून वहूर जिल्हा परिषद गणाचे माजी जिल्हा परिषद सदस्य जितेंद्र सावंत, महाड पंचायत उपसभापती सुहेबभाई पाचकर, खुटील गावचे रहिवासी शिवसेना महाड विधानसभा संघटक एकनाथ सुकुम, महाड विधानसभा संपर्क प्रमुख इक्बाल चांदले, उद्योजक सीताराम उबारे, शिवसेना खाडीपट्टा विभाग प्रमुख कृष्णा सुकुम, नितीन घाणेकर, वहूर जिल्हा परिषद युवासेना संपर्क अधिकारी राजेश सुकुम, माजी सरपंच श्री एकनाथ सुकुम आणि दीपक सुकुम, सखाराम पवार, संजय धाडवे, युवराज धाडवे, प्रशांत निमरे, आकाश जोगळे, जतीन मालुसरे, मंगेश सुकुम, निलेश भुवड इत्यादी शिवसेना पदाधिकारी आणि कार्यकर्ते उपस्थित होते. यावेळी जितेंद्र सावंत आणि सुहेब पाचकर यांनी सर्व क्रिकेट प्रेमींना आणि खेळाडूंना शुभेच्छा दिल्या. अशाच पद्धतीनं गावच्या विकासासाठी एकत्र राहत एकदिलानं काम करावं असा सल्ला दिला. Bureau report, Tej Marathi news, Mahad, Raigad.
मंडळाच्या वतीने खुटील प्रीमियर लीग आयोजित केलेलं आहे. मला वाटतं हा मंडळ पूर्ण अखिल खुटीलमधील एकूण आठ वाड्या मिळून संपूर्ण खुटील आठवाड्यातील सगळ्या मुलांना एकत्र आणण्याचं काम या गावातील सर्व पदाधिकारी, तरी या पदाधिकाऱ्याच्या वतीने आज आम्हाला इथं बोलवण्यात आलं. माझे सहकारी ज्यांनी दमदार भाषण केलं ते सन्माननीय शिवभाई पाचकर साहेब, विधानसभा संघटक एकनाथ सुकुम साहेब, विभाग प्रमुख कृष्णादादा सुकुम व सर्व पदाधिकारी, त्याचप्रमाणे अखिल प्रीमियरचे सर्व खुटीलचे क्रिकेट प्रेमी, मला वाटतं हा योग जो घडवून आणला ती सर्व मंडळी असाल तुम्ही, मग त्याच्यात एकनाथ असेल, नावं तर सगळ्यांची घेणार नाही, कुणाला राग यायला नको, पण सर्व आमच्या वाडीतील नागरिक, आठ वाडीतील पदाधिकारी मंडळींनी की सर्व मुलांना एकत्र आणून आज हा खुटील प्रीमियर लीग म्हणून एक दिवसाचे सामने क्रिकेटचे भरवण्यात आले. त्याच्या मागचा हेतू एकच आहे की खुटील म्हटलं तर विकासाच्या माध्यमातून सन्माननीय नामदार भरतशेठ गोगावले साहेब यांच्या माध्यमातून जास्तीत जास्त निधी कसा आणता येईल आणि गावाचा विकास कसे होईल ही सर्व मंडळी करतच असते. परंतु क्रिकेटच्या क्षेत्रातून राजकारण, समाजकारण आणि क्रीडा हा त्रिवेणी संगम तुम्ही मंडळीने हा घडवून आणलेला आहे. असंच तुमचं सर्वांचं एकत्र अगदी क्रिकेट पुरतं मर्यादित न राहता गावाच्या विकासासाठी सर्वांनी एकत्र आलं पाहिजे आणि जो विकास करतो त्याच्या पाठीशी आपण सर्व मंडळींनी राहिले पाहिजे आणि आहात, त्याबद्दल काय कुठली शंका नाही. तर मी तुम्हाला सर्वांना या दिनानिमित्त या खुटील प्रीमियर लीग चालू असताना फायनलचा सामना चालू आहे तरी सुद्धा मला बोलण्याची संधी दिली. मी सर्व क्रिकेट प्रेमी, खेळाडू आणि सर्व आठ वाडीतील माझे सर्व अध्यक्ष असो, मुंबई मंडळचे सर्व प्रत्येक वाडीतील अध्यक्ष असो, सर्वांना मी मनापासून शुभेच्छा देतो. आणि असाच तुमचा खेळाच्या माध्यमातून एकत्र येणं, त्याचप्रमाणे गावाच्या विकासासाठी एकत्र येणं आणि राजकीय क्षेत्रात सुद्धा आपण सर्वांनी एकत्र येऊन आपल्या वाडीचा, गावांचा विकास करून घ्या. आणि जे म्हटलंय की ज्यांचा आपल्याला मोलाचं सहकार्य होतंय ते नामदार भरतशेठ गोगावले साहेबांच्या नेतृत्वाखाली आपण सर्व मंडळी एकत्र येऊन या खुटील पूर्ण आठ वाड्यांचा विकास करू, एवढंच मी तुम्हाला सूचित करतो आणि एवढंच थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
या ठिकाणी आज या खुटील प्रीमियर लीग अ, पर्व पहिले संपूर्ण खुटीलमध्ये आठ वाडे आहेत. आठ वाड्याचे जवळपास दोनशे युवक एकत्र झालेले आहेत आणि एकत्र हा का जे कार्यक्रम जो आयोजित केलेला आहे त्याच्या मागचा उद्देश हा क्रिकेट नसून, क्रिकेट तर आहेच, पण अ, पूर्ण युवकांना एकत्र आणण्यासाठी हे माझे जसं आणि हा कार्यक्रम केलेला आहे. आणि येणाऱ्या काळामध्ये पूर्ण या पंचक्रोशीमध्ये एक विजन ठेवलेलं आहे आम्ही युवकांच्या माध्यमातून की ह्याच गावचा विकास आणि पूर्ण पंचक्रोशीचा विकास करण्यासाठी सन्माननीय नामदार भरतशेठ गोगावले साहेब यांच्या आशीर्वादाने आणि विका अ, सन्माननीय आमचे युवा नेते विकासशेठ गोगावले यांच्या मार्गदर्शनाखाली आज हे कार्यक्रम होत आहेत आणि त्यांचा विशेष सहकार्य आम्हाला प्रत्येक गोष्टीमध्ये असतं. आणि येणाऱ्या काळामध्ये आम्ही निश्चित सर्व युवक एकत्र करून आमच्या या पंचक्रोशीमध्ये एक अ, वेगळं वातावरण निर्माण करणार आहोत आणि या कार्यक्रमासाठी माझ्या तमाम सर्व आठवाडीतील ग्रामस्थांचा मी आभार मानेन. या युवकांना त्यांनी प्रोत्साहित करून चांगल्या प्रकारे या कार्यक्रमाचं नियोजन केलं आहे आणि अ, परत एकदा सर्व अ, ज्या टीम आहे त्या टीमचे सर्व अ, सर्वांचा मी अ, शुभेच्छा देतो आणि येणाऱ्या काळामध्ये पण असेच कार्यक्रम युवकांच्या माध्यमातून सन्माननीय विकास अ, धन्यवाद.
गेले आज तीन महिने आम्ही ह्या कार्यक्रमासाठी प्रयत्न करतोय. या कार्यक्रमासाठी आम्हाला जे सहकार्य केले, मोलाचे सहकार्य आमचे महाड पोलादपूरचे आमदार भरत शेठ गोगावले आणि चिरंजीव विकास शेठ गोगावले अ, अ, सहकार्य केलेलं आहे, त्याबद्दल त्यांचे आभार मानतो. ह्या क्रिकेट ह्या ह्याच्यातून आम्ही आपल्या अ, या क्रिकेट ह्या ह्याच्यातून आपली अखिल खुटील ह्या युवकांना एकत्र आणण्याचा प्रयत्न करतोय आणि अ, पुढील काळात जे अ, अहो, नाही मला.
अखिल खुटील या ठिकाणी खुटील पंचक्रोशी संपूर्ण आठ वाऱ्या या ठिकाणी हा एक स्पर्धा आयोजित करण्यात आलेल्या आहे. त्या स्पर्धेला उपस्थित असलेले या गणाचे आपल्या सर्वांचे लाडके नेते जिल्हा परिषद सदस्य आदरणीय जितूभाई सावंत, महाड विधानसभा संघटक या खुटीलचे सुपुत्र एकनाथजी सुकुम, खारीपट्टीचे विभाग प्रमुख कृष्णाजी सुकुम, या ठिकाणी राहुल कदम, विजय सावंत, या पंचक्रोशीतले आलेले सर्व नवतरुण मित्रमंडळ. आज खऱ्या अर्थाने आपण जर पाहिलं तर मला वाटते हा एक स्पर्धेचा नियोजन जवळपास तीन महिने आपण पूर्वी या ठिकाणी हे संपूर्ण पंचक्रोशीतली मंडळी या ठिकाणी करत होते आणि हा नियोजन अतिशय चांगल्या पद्धतीमध्ये आपण मंडळींनी केला. हा एक दिवसाच्या स्पर्धा होत्या, परंतु मला वाटतं हा पहिलाच वर्ष या ठिकाणी आपला होता, परंतु ठीक आहे, प्रत्येक वर्षी आता हा आठ वारीच्या एक स्पर्धा ह्याच ठिकाणी हॉटेलमध्ये अतिशय उत्साहामध्ये पुढच्या वर्षी सुद्धा फार मोठ्या प्रमाणामध्ये आपण करू, अतिशय चांगल्या पद्धतीचं नियोजन करू.
धन्यवाद.
कारण पहिल्यांदाच हा नियोजन आपण मंडळींनी केला. संपूर्ण लोकांनी आपल्याला संघटनेच्या माध्यमातून सहकार्य केलेलं आहे. मग आपल्या सर्वांचे लाडके नेते आदरणीय महाड पोलादपूर माणगावचे आमदार आणि महाराष्ट्राचे कॅबिनेट मंत्री आदरणीय भरतशेठ गोगावले असो, त्यांचे सुपुत्र भावी नेतृत्व युवासेना कोर कमिटी सदस्य विकास गोगावले, या गणाचे जिल्हा परिषद सदस्य जितूभाई सावंत किंवा मी स्वतः असो, एकनाथभाई असो, सुकुम साहेब असो, या संपूर्ण मंडळींनी ह्या आपल्या कार्यक्रमासाठी सहकार्य केलेलं आहे. नक्कीच पुढच्या वर्षी आपण चांगल्या पद्धतीचं नियोजन शंभर टक्के करू आणि त्यामध्ये संपूर्ण या विभागातले पदाधिकारी आपल्या या पंचक्रोशीच्या पाठीशी ठामपणे उभे आहेत आणि राहणार आहेत असा या ठिकाणी विश्वास व्यक्त करतो. आणि आज आपण या ठिकाणी हा स्पर्धेसाठी ज्या ज्या संघांनी पंचक्रोशीमधून भाग घेतलेला आहे त्या संपूर्ण मी नवतरुण मित्रमंडळ संघाला खूप खूप माझ्या अप्पर तोडील पंचायत समिती गणाच्या वतीने, माझ्या कुटुंबाच्या वतीने आपल्याला खूप खूप शुभेच्छा व्यक्त करतो. इथंच थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.